येत्या सात तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं आपले उमेदवार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना मतदान करावं यासाठी माझ्याबरोबर आले अमोल शेठ अमोल शेठ मिशे,
असू दे, असू दे, चांगलं आहे की उलट.
का
गावाचं नाव पैसे असते.
निळा कारखान्याचे व्हाईस चेअरमन संजय झगडे, आपले सर्वांचे या शेजारी गावचे इंदापूर कारखाना संचालक सरडे, सागर, छगन बापू, छायाताई पडसलकर, या गावचे बाळासाहेब, छोटा गोकुळ, हे सर्वजण आहेत काही का बाकीचे या शहा गावचे सर्व मतदार बंधू.
बोला की. हां. हां. कशाचं? हां हां, बोला की.
आपण पाहतोय येत्या सात तारखेला या बारामती लोकसभा मतदारसंघाचे लोकसभेची निवडणूक होती.
हां, आहे की. हा, दोन तीन रस्ते आहेत, त्याच काय
आपण गेले पंधरा वर्षे आदरणीय ताईंना या भागातून
कसं आहे, कसं ते म्हणजे शॉर्टकट आहे म्हणून जाताना येते रस्ते.
संसदेमध्ये पाठवतो
हे पंप आहे का पंप सोन्याचा, तिथून येतो ते दुसरा रस्ता आहे, दुसरा आहे, त्याला
आणि गेल्या पंधरा वर्षामध्ये शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे, दलितांचे,
त्या दिवशी नऊ नऊ टनाची लिफ्ट आली तिकडून.
उद्योगपतीचे असू द्या, सगळ्यांचे प्रश्न फिरणे मांडण्याचं काम ताईंनी संसदेमध्ये केलेलं आहे.
नाही नाही, काय अडचण नाही येऊ.
अमोल शेटने आता सांगितलं की दहा वेळा संसदरत्न पुरस्कार त्यांना मिळाला आहे, कारण चांगलं काम केल्यानंतरची जी एक पोच असते
हां, बोला. जरा थोडं काम सभेत होतो, पाठवतो थोडं.
आणि हा पुरस्कार देणार आज सरकार कोणी दहा वर्षापासून तर भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, म्हणजे विरोधी पक्षाचं सरकार असताना सुद्धा चांगलं काम मिळा केल्यामुळं ताईंना संसदेमध्ये तो पुरस्कार गेला मिळाला आहे. आज पाहतो आपण आदरणीय पवारसाहेब गेले पा साठ पासष्ट वर्ष या महाराष्ट्राच्या, ह्या भारत देशाच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. आदरणीय साहेबांनी ह्या महाराष्ट्रासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. साहेब ज्यावेळी देशाचे कृषी मंत्री झाले त्यावेळी त्यापूर्वी ह्या देशामध्ये गहू आणि तांदूळ आयात करावा लागत होता, पण साहेबांनी कृषी क्षेत्रामध्ये असा आमूलाग्र असा बदल घडवून आणला आणि आज भारत देश देशा जगामध्ये गहू आणि तांदूळ निर्यात करणारा दोन नंबरचा देश झाला. आपलं सुद्धा उत्पन्न कितीतरी पटीने वाढलेलं आहे. ह्याच्या पाठीमागं जर कोणाचा हात असेल तर हा फार मोठा योगदान आहे आदरणीय पवार साहेबांचं. आता आपण पाहतो प्रधानमंत्री महाराष्ट्रात येतात, गृहमंत्री महाराष्ट्रामध्ये येतात आणि ते म्हणतात की पवार साहेबांनी पन्नास वर्षात काय केलं. साहेब देशाचे कृषी मंत्री झाल्यानंतर एकाहत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी फ-, फक्त पवार साहेबांच्या काळामध्ये झाली. हे आपलं उजनी धरण आहे, कोणामुळे झाले? आज ते आपण दिवस बघतो, ही साहेबांमुळे झालं. मोठे मोठे हे भारतीय जनता पार्टीचे जे पुढारी शिकलेले आहेत ते सर्व काँग्रेसच्या राजवटीत शाळा काढल्या गेल्या, दवाखाने काँग्रेसच्या राजवटीत झाले, रेल्वेची विस्तारवाढ सगळी काँग्रेसच्या राजवटीत झाली. आणि हे भारतीय जनता पार्टीचे नेते जे देशाचे प्रधानमंत्री आहेत ते दहा वर्षापूर्वी म्हणले होते, तुम्ही आमच्या हातात सत्ता द्या, दोन कोटी युवकांना नोकऱ्या देऊ. पेट्रोल डिझेलच्या किमती निम्म्याने खाली आणू, गॅसच्या किमती निम्म्याने खाली आणू. काय झालं हो या देशामध्ये? दीडपट दोनपट किमती वाढल्या. साडेतीनशे रुपयाचा सिलेंडर अक-, हजार ओलांडलं, पंचावन्न साठ रुपये असणारं डिझेल शंभरही गाठली, सत्तर रुपये असणारं पेट्रोल शंभरही पुढे गेलं. म्हणजे हे नुसतं घोषणाबाजीचं सरकार आहे. ह्या दहा वर्षात ह्या भाजप सरकारने काही केलं नाही. ज्यावेळेस आम्ही दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा साली प्रचाराला बाहेर पडायचो तेव्हा तुम्ही लहान असाल, ह्या वयातली पोरं मोदी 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 म्हणून म्हणायचे आम्हाला गा-, गाड्या बाहेर पडताना. पण कारण त्यावेळेस एक लाट तयार झालेली होती, ती आज लाट उलटी माघारी फिरली. आणि ही तरुण पोरं आ-, आज जी पोरं आहेत ती भारतीय जनता पार्टीला शिव्या द्यायला लागली, कारण दहा वर्षामध्ये यांनी काय केलेलंच नाही. त्यामुळं आज देशामध्ये सुद्धा आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा अतिशय भारतीय जनता पार्टीच्या विरोधात वातावरण तयार झालं. पहिल्या पाच पहिल्या टप्प्यात महा ह्या महाराष्ट्रामध्ये पाच जागेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये फक्त एकच जागा भारतीय जनता पार्टीला दाखवली. सुधीर मुनगंटीवार नाव ऐकू नये आपण सर्वजण, ती सुद्धा दोन लाखाच्या पेक्षा जास्त मतांनी पडतोय. काल आठ जागेची निवडणूक झाली, काल काल झालं मतदान म्हणजे काल का हां काल परवा दिवशी झालं. तर त्याच्यामध्ये आठपैकी फक्त दोन जागा भारतीय जनता पार्टीने दाखवल्या, सहा जागा महाविकास आघाडी दाखवल्या. म्हणजे ह्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात फार मोठं वातावरण चाललं. आपण पाहतो शिवसेना फोडली, शिवसेना फोडल्यानंतर गरज नसताना ह्या देशाचे पंतप्रधान भोपाळला म्हणतात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला. अठ्ठावीस जूनला ती भोपाळमध्ये राजस्थानमध्ये सांगतात तिकडं, आणि इथं दोन जुलैला अजितदादाला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ दिली होती. आता ही भारतीय जनता पार्टी म्हणजे अलिबाबा चाळीस चोराची टोळी झाली. जेवढ्यांनी भ्रष्टाचार केला ती सगळी भारतीय जनता पार्टीमध्ये आली.
आणि जो माणूस चार दिवसात पवित्र होतो आणि त्याच्यावरच्या सगळ्या चौकशा थांबल्या जातात. आणि आदरणीय पवार साहेबांना ह्या वयात सोडून जाणं, अहो चार पाच वर्ष थांबला असता पक्ष तुमचा होता ना. ज्या माणसाने तुम्हाला राजकारणात आणलं, चार वेळा उपमुख्यमंत्री केलं, अठरा वर्षे पुणे मंत्री केलं, च्या प्रत्येक वर्षी पुण्याचं पालकमंत्री केलं, ते रात्री काय म्हणजे सुप्रियाताईंनी काय केलं? अरे मग तुम्हाला कशाला केलं? तर सगळी सत्ता तर तुमच्या हातात दिली ती. ताई बा सख्या भावा विश्वास ठेवणार कुणावर ठेवणार? सकाळच भाऊ चुलत भाऊ काय तुम्हाला एवढं मोठं पद दिलं, तुम्ही बोरवेलण्यामध्ये काय केलं ताईंनी? शब्द दिला नुसतं. अरे मग तुम्ही काय केलं अठरा वर्षात? त्यांनी नाही केलं तर तुम्ही काय केलं नाही? तुम्ही तर मंत्री होता, तुम्ही पालकमंत्री होता, तुम्ही अर्थमंत्री, बारामतीचा विकास केला मी केला. अरे बारामतीचा देशाचं जे बजेट आहे, तुम्ही अर्थमंत्री, ह्या राज्याचं जे बजेट आहे पाच टक्के निधी नुसता बारामतीसाठी आणताय. मग तुम्हाला इंदापूर दिसलं नाही, दौंड दिसलं नाही, आता बायको का उभा केली? बोर सासवड दिसलं नाही, बोरवेलला मुळशी दिसलं नाही, आणि आता म्हणतात मी करतो. मग तुम्हाला इतके दिवस का दिसलं नाही? तुम्ही पुण्याचा पालकमंत्री होता, हे सगळं जिल्हा पुणे तालुका पुणे जिल्ह्यातच येतात. म्हणजे खायचं दात वेगळं, दाखवायचं दात वेगळं. ज्यावेळेस माणसा वेळ येते त्यावेळेस माणूस काही बी बडबडायला चालू करतो, कारण त्याचं मानसिक संतुलन ढळलेलं असतं. अजून दोन चार दिवसांनी तर अजिबात शिव्या द्यायला चालू करेल लोकांना. बघा तुम्ही काय होते. ज्या माणसाला कळत नाही की आपणच स्वतः अठरा वर्षे मंत्री आणि आपणच हे काय केलं नाही बारामती सोडून, आणि आज तुम्हीच तोंडावर म्हणता मी बारामतीचा विकास केला. काय खिशातल्या पैशाने केला? सरकारच्याच पैशाने केला ना. मग तुम्हाला ते सरकारचं पैसे इंदापूरला का टाकता आलं नाही? तुम्हाला दौंडला का टाकता आलं नाही? तुम्हाला स-, पुरंदरला का टाकता आलं नाही? म्हणजे आज ज्यावेळेस माणसाची मनं विचलित होतात तर विचलित झाल्यानंतर माणूस काही करू शकतो. पण भविष्यकाळात हा काळ आपल्याला चा-, सर्वांनाच चांगला येणार आहे. ह्या देशामध्ये आज भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे हे सरकार देशामध्ये सुद्धा येणार नाही आणि महाराष्ट्रात तर कधीच येणार नाही. कारण दिवाळीनंतरचा जो दिवस येतील ते दिवस अतिशय आपल्या तुम्हा आम्हा सर्वसामान्य कार्यकर्त्याला चांगलं असतं. कारण पहिल्या पहिली जी मलिदा गँग आहे ती सगळी बाजूला पडणार आहे आणि आज जे सर्वसामान्य कार्यकर्ते तेच उद्याचे पुढारी होणार आहेत. तर त्यामुळं उद्याच्याला ही जी निवडणूक आहे ही निवडणूक इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने हातात घेतली. आज हर्षवर्धन पाटील प्रचार इकडे करत असेल, भरणे मामा इकडे करत, दोन तलवार एका मेनात बसतात का कधी? तीच एकामेकाचा काल रात्रीची लाखेवाडी चालली. धनंजय मुंडे होते तिथं, तीस टक्के खुर्च्या रिकाम्या होत्या, बघितल्या असेल तुम्ही. आणि तीस टक्के खुर्च्या रिकाम्या असताना हर्षवर्धन पाटील त्या सभेला गेला. बोर्डावर नाव मोठं लिहिलं हर्षवर्धन पाटील. म्हणजे ह्यांचं किती मतभेद. हर्षवर्धन पाटील वाटते मला आमदार व्हायचं, भरणे मामा वाटते मला आमदार व्हायचं. ही, ही दोघं एकामेकाच्या टांगड्या खेचणार आहेत. मला जाता एकदा वाटत येता एकदा फोन आला, ती आपला कोण कार्यकर्ता तिथला नाईक,
हं, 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 हं.
तानाजी नाईक,
लाटेवाडीमध्ये
तानाजी.
तानाजी नाईक.
तानाजी नायकांच्या घरी धनंजय मुंडेला चहा प्यायले. चहा प्यायल्यानंतर दारात गेल्यानंतर त्या नायकांनी तो का ढोले सरा, तू माझ्या घराच्या आत यायचं नाही, चल पहिला बाहेर हो.
हं. होय.
रात्रीच्या घटना आहेत.
अन्यायच केलाय त्यांच्यावर तेवढा.
हा, तर तू माझ्या घरात यायचं नाही, धनंजय मुंडे एकच घरात हात फोन लावला. ही पाहुणा म्हणून म्हणलं मी चहा पाजतोय ह्यांना, ही पाहुणा म्हणून चहा पाजतोय म्हणला, तू तर यायचंच नाही बाहेर हो म्हणला आमच्या घरात.
केलं
म्हणजे ही परिस्थिती भारतीय जनता पार्टीमध्ये आणि अजितदादांच्या गटामध्ये आज सगळीकडे चालू झाली आणि सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि त्याच्यामध्ये सगळ्याच तरुण असतील, वयोवृद्ध असतील, महिला असतील, ही सर्वजण आज एकोप्याने काम, ती पक्ष बघत नाहीत कुठल्या पक्षाचे, फक्त आदरणीय पवार साहेबांना ह्या वयात पाठिंबा द्यायचा आणि ताईंचं संस्थेमधलं काम चांगल्या प्रकारे आहे म्हणून ही सर्व निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतली.
हां, बोल ना. ते चालेल. हॅलो. खाली गेला का मध्ये?
मला तर शहागावचं रोज रिपोर्ट असतात, शहागावात तर मोठ्या प्रमाणात मतदान होणारच आहे, कारण सगळीच मला सांगतात, आमचे पत्रकार रोज माझ्यापाशी बसलेले असतात, ते म्हणतात जोरात होणार आहे, शहाची काही काळजी करू नका. त्यामुळं ह्या चांगल्या कामामध्ये तुमचा शहाचा वाटा आहे. नक्कीच भविष्य काळामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते तुमच्या गावावर कधीही अन्याय होऊ देणार नाही आणि तुमच्या कुठल्याही अडीअडचणीला आम्ही उभं राहू हा शब्द देतो आणि थांबतो. आणि येत्या सात तारखेला आदरणीय सुप्रिया तुतारी उद वाजवणारा माणूस हे तीन नंबरला चिन्ह, फक्त वयस्कर माणसाला तेवढं, तरुण पोरांना काही सांगायची गरज पडत नाही.
नाही नाही, इकडं नाही, इथं नाही आमच्या.
आणि मतदान तर काही घरातल्या एखादं वयोवृद्ध असलं तर तरुण पोरगाच कोणतरी त्यांना घेऊन येत असतो.
हॅलो, पाठवतो मी व्हॉट्सअपला.
त्यामुळे इतकं काहीच आता सगळी जनता सुशिक्षित झाली. पाठीमागं दोन हजार चौदाला आपण बघितलं, जानकर साहेब उभा होतं, तीनशे पंचवीस बूथ होतं काय होतं का एजंट, मग तर कुठनं गेली पेटीत, कळत नाही. ज्यावेळेस जनतेमध्ये उद्रेक होतो ना त्याला कुणीही थांबवू शकत नाही. तसा उद्रेक आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे आणि त्यामध्ये त्यामुळं महाराष्ट्रामध्ये पस्तीस ते अडतीस जागा महा महाविकास आघाडीच्या येणार आहेत आणि देशामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार येत नाही. दोनशेच्या आत भारतीय जनता पार्टी राहणार आहे, किती आदर आतंक करू द्या. दुसरं उदाहरण तुम्हाला सांगा, आदर्श घोटाळा झाला संसदेमध्ये, निर्मला सीतारामननी म्हणल्या की अशोक चव्हाणांनी आदर्श घोटाळा केला. त्यामध्ये फार आदर्श घोटाळा म्हणजे काय, जी मिलिटरीची लोक रिटायर झालेली असतात, जी वारलेली मिलिटरीमध्ये असतात, त्यांना एक मुंबईमध्ये बिल्डिंग बांधून द्यायचं काम चालू आहे, त्याला आदर्श म्हणलं जातं. आणि त्याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात झाला. अशोक चव्हाणांना पक्षात घेतलं, चौथ्या पाचव्या दिवशी तर खासदार केलं. म्हणजे ही अलिबाबा चाळीस चोराची टोळी, फक्त भ्रष्टाचार करा आमच्यात या, लगेच पद तुम्हाला. म्हणजे ही सर्व ज्या ह्या देशातली जनता, महाराष्ट्रातली जनता यांना वैतागली. त्याच्यामध्ये आपण सर्व सर्वांनी उद्याच्याला आदरणीय ताईंना तुतारी वाजवणारा माणूस, या तीन नंबरचं जे तीन नंबरला चिन्ह आहे, या चिन्हा समोरील बटन दाबून ताईंना मोठ्या मतदाना करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.